नमस्कार मंडळी, तर चला आपण आज बनवणार आहोत पत्ताकोबीची भाजी. त्यासाठी मी एक अख्खा पत्ताकोबी घेतलेला आहे आणि त्याला कट करून घेत आहे, तुम्ही बघू शकताय. आणि कट करताना असे एकदम छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेऊयात आपण. कधी पण स्वयंपाक करण्याच्या अगोदर किचन वाटा वगैरे स्वच्छ घासून धुवून घ्यायचा. मी the मी दररोज किचन स्वच्छ वगैरे घासून घेते स्वयंपाक करताना, कारण आपण बऱ्याचशा पालेभाज्या असतो की ज्या की आपण किचनवर कट करतो, त्याच्यामुळे आपण किचन वगैरे स्वच्छ ठेवले पाहिजे. मी किचन वगैरे स्वच्छ धुवून घेते. तुम्ही बघू शकताय मी एकदम बारीक कट करून घेत आहे पत्ताकोबी. पत्ताकोबीची भाजी कोणाकोणाला आवडते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी जशा ज्या रेसिपीनुसार बनवणार आहे तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप छान आवडेल. तुम्ही बघू शकताय सगळी पत्ताकोबी आपली कट करून झालेली आहे. अशा एकदम छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट केले आहेत. चला तर आपण याला मग स्वच्छ धुवून घेऊयात. पाण्यामध्ये स्वच्छ दोन वेळेस धुवून घ्यायची. आता आपण पत्ताकोबी बघू शकता तुम्ही एकदम पाण्या पाण्यामध्ये एकदा धुवून घेऊयात आपण. एक ताट घेते मी, ते ताटामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली पत्ताकोबी ठेवूयात. एकदम व्यवस्थित धुवून घेतले आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपली पत्ताकोबी धुवून झालेली आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊयात. गॅसवर कढाई ठेवूयात. तोपर्यंत आपण भाजी बनवण्यासाठी आपल्याला लसण लागणार आहे. आपण लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊयात. तुम्ही बघू शकते लसूण वाटून घेते मी. आता आपली कढाई गरम झालेली आहे, आपण तेल टाकून घेऊयात कढाईमध्ये. तेलामध्ये पाणी टाकल्यामुळे तेल तडतडतंय. आता आपले ते तेल छान गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेऊयात.
आता याच्या आपण ल लसण टाकून घेऊयात. आपण पेस्ट मगाशी करून ठेवलेली होती ती पेस्ट टाकून घेऊयात. आपलं तेल जास्त गरम झाल्यामुळं ते करपते बघा, कारण मी स्टँड स्टँडची ॲडजस्टमेंट करत होते ना ते तेव्हा तेल जास्त तापलेलं. त्याला आपण थोडंसं हलवून घेऊयात. आता आपण जो पत्तागोबी कट करून धुवून घेतलेला आहे ना तो याच्यामध्ये टाकून घेऊयात आपण. सगळं पत्तागोबी आपण टाकून घेतले आहेत, पण आपण याला हलवून घेऊयात, जो ज्या ज्यामुळे की तो खालच्या बाजूनं करपणार नाही, याच्यामुळे आपण हलवून घेऊयात. पत्तागोबीच्या भाजीला पाण्याची गरज नसते, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं. पत्तागोबी बिना पाण्याची पण शिजते, असं काही नाही की कंपल्सरी पाणी टाकावं. बिना पाण्याची पण पत्तागोबी एकदम छान आणि व्यवस्थित शिजते, त्याला पाण्याची गरज नसते. तुम्ही बघू शकता आता आता याला आपण ना वाफेवर शिजते, आपण याला झाकून ठेवूयात. खालच्या बाजूनं चिकटणार नाही, त्याच्यामुळे आपण याला थोडंसं हाय फ्लेमवर असल्यामुळे आपण सारखं परतून घेऊया त्याला. थोडंसं परतून घ्यायचं, नंतर झाकून ठेवायचं, परतून घ्यायचं, नंतर झाकून ठेवायचं, कारण याला वाफेवर लवकर शिजते भाजी. आता याला आपण झाकून ठेवूयात. तुम्ही बघू शकते मग पत्तागोबी कढाईभर होता, आता आपलं पत्तागोबी किती खाली गेलेलं आहे, कारण ते व्यवस्थित शिजलेलं आहे. त्याला वा त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळे तो फुगला जातो. आता व्यवस्थित शिजलेलं आहे बघा, आपलं मऊ झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय एकदम मस्त मऊ झालेला आहे. आणि चाळीस टक्के चाळीस टक्के म्हणण्यापेक्षा आपला पन्नास टक्के पत्तागोबी शिजलेला आहे. तुम्हाला दाखवते, बघू शकताय तुम्ही, एक नंबर शिजत आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तिखट वगैरे टाकून घेऊयात. मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे एक चम्मच. तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तर जास्त स्पायसी करू शकता. आता अर्धी अर्धा चम्मच मी हळद टाकून घेतलेले आहे आणि याला हलवून घेते.
एकदम व्यवस्थित सगळीकडे तिखट वगैरे पसरलं पाहिजे, व्यवस्थित एकदम छान व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला कलर आलेला आहे. कोणी कोणी हिरवं तिखट पण टाकतं, म्हणजे हिरवी मिरची पण टाकून करतं, पण हिरवी मिरचीपेक्षा लाल मिरचीमध्ये एकदम छान चवदार लागतं. आता याला आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊयात आपण याच्यामध्ये. तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही टाकून घेऊ शकता. भाजीला शेंगदाण्याच्या कुटामुळे एकदम छान चव आणि एकदम घट कन्सिस्टन्सी खूप छान लागते येते सॉरी. आता याला आपण छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही मी सांगते त्या रेसिपीप्रमाणे एकदा पत्तागोबी नक्की ट्राय करा, खूप छान होईल आणि तुम्हाला पण खूप छान आवडेल. तुम्ही बघू शकता आपला पत्तागोबी जवळपास ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता आपण याला एकदा झाकून ठेवूयात, कारण हे सगळं टाकलेलं जे आहे ना ते एकदम छान मिक्स होताना त्याची एकदम छान चव येते भाजीला. तुम्ही बघू शकता आता आपली भाजी जवळपास जवळपास म्हणजे शिजलेली आहे बहु जवळपास. एकदा हलवून घेऊयात, कारण खालून त्याला पाणी टाकले नसल्यामुळं चिकटत आहे. तुम्ही बघू शकता पत्तागोबीला स्वतःचंच पाणी असल्यामुळं त्याला ऑलरेडी त्याच्यामध्ये पा पाणी असल्यामुळे तुम्ही बघू शकता मी कुठेही भाजीमध्ये पाणी टाकलेलं नाही, तरी पण भाजी एकदम व्यवस्थित झाली. आणखीन भाजीमध्ये पाणी आहे, तुम्ही बघू शकता हे बघा शिजलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, मी जशी भाजी केलेली आहे ना तुम्ही त्या पद्धतीने नक्की भाजी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि भाजी आणि ही भाजी आणि बाजरीची भाकर एकदम एक नंबर लागते. याच्याबरोबर हिरवी मिरची तळून खायची एक नंबर, जर स्पायसी आवडत असेल तर. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.